काही सत्कार बघा, निवडून सरपंच की लढलो बिनविरोध बारा जोतिर्लिंग पंधरा दिवसात नाही चार धाम बिन. दाखव दाखव काय काय भेटे दाखव. गाईस कसा काम. नमस्कार मंडळी, हर हर महादेव. कसे सर्व मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आजचा ब्लॉग महाब्लॉग होणार आहे. जोतिर्लिंग तीन करायचे आजचे दिवस सात आणि घरी निघायचं आहे. रातचेच आपण घरी पोहोचणार आहे आज. आज तारीख आहे सात आणि आपल्याला आजच घरी पोहोचायचं आहे, कारण नऊ तारखेला रक्षाबंधन आहे त्याच्यामुळे. सो चला ब्लॉगमध्ये जॉईंट राहता. आपण भीमाशंकर ज्योतिर्लिंगला पोहोचलोय आणि आंघोळ वगैरे केली इथं पन्नास रुपये देऊन, पन्नास रुपयात थंडात पाणी आंघोळ केली आहे. कसा दिसतो काय माहीत नाही, कारण की आरसा नाही काही नाही, घड्याळ पण बसमध्येच राहिला सगळा सगळ्या गोष्टी. बघू आता इथं कशी काय गर्दी आहे का नाही. दर्शन पटापट झाला तर बरा, आणखी लगेच पुढच्या प्रवासासाठी पळायला भेटेल. चला गाईज, लाईन चांगली दणकट आहे का, दणकट लाईन आहे. आता बघता पटापट कसा तरी दर्शनाचा मार्ग होतो का, कारण की लाईन तर भरपूर आहे. सो बघू आता, जॉईन राहा, कसा काय आहे बघू सिस्टम.
ते कष्ट गपचूप चोरून झाला मागच्या दरवाजाच्या.
गाईज तुम्ही तर बघितला कसे कष्ट करून आलोय. माहिती आहे चुकीची गोष्ट, पण ऑप्शन नाही ना गाईस, त्याच्यामुळे करावं लागतं. तुम्हाला तरी मी ट्राय करतो जोतिर्लिंग दाखवा आता. गाईस दर्शन झालेलं आहे मस्त आपला. आता आता इथून जाऊन बसमध्ये आरामाच्या दिशेत जातो, कारण की पुढचा प्रवास आपला I think आपला कुठे घृष्णेश्वर जोतिर्लिंग असेल, त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वरवरून आपण घरी येणार आहे. सो चला, मोठा प्रवास, प्रवास जास्त मोठा नाही आता, काय आवरा मोठा मोठा प्रवास, अठराशे सतराशे किलोमीटर आपण एक दीड दीड दोन दोन दिवसांनी कापल्यात बसमध्ये, कंटाळा येत नाही आता. आता सवय झाली, आमचं मिनी हाऊस झालाय बस, मिनी हाऊस. चला बाहेरून पण मंदिर दाखवतो. ए गाईस, आपल्या प्रत्येक जोतिर्लिंगला एक कुंड आहेच कंपल्सरी. एक नाही म्हणजे काही कुंड इकडे आपण आता गेलेलो मागच्या जोतिर्लिंगला रामेश्वरमला, तिथे काहीतरी एकवीस का काहीतरी, एकवीस नाही त्या एकवीसच्या आसपास काहीतरी कुंड होते. इथे एक आहे भीमाशंकरला. आणि त्याचं पाणी बघा, बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये पण, आता पण बघा समोर समोर नो इफेक्ट आहे का, कसला पाणी आहे निलाशार, स्विमिंग पूलला फिका वाढेल असा पाणी बाई. मी आता या घनाट जंगलात, ये क्या हो रहा है, ये क्या हो रहा है.
गाईज एक मुद्द्याची गोष्ट सांगू तुम्हाला, मुद्द्याची. लोकांचे दिवस चालल्यात उमाच्या चपला घालून, पण चोरी मात्र पुमाच्या चपला करतात. अशी गोष्ट झाली आपल्या काही लोकांची. म्हणजे काही लोक आहेत ना चपली पण नाही सोडत. आता चप्पल काढून गेलो इथं मी, कोणतरी चप्पलच उचलून नेली माझी पुमाची, ती ब्लॅकवाली. काय झाले, भीक लागलेली असते लोकांना, मला त्याच कळलं चपली तरी काय चोरा चोराच्या याला साले पा
मला ते दुसरी टाइम झाली चप्पल चोरायची.
पॅरागॉनच्या चपली घालून दिवस जाताना चोरताना पुमाची चोरतील. वा बेटा मस्त, अशीच चोरी करा, प्रगती तुमची अशीच होऊन दे. देवा ठिकाणी येऊन बी अशा गोष्टी करताना चालय. जाऊन द्या, चला दर्शन झाले. आता बसमध्ये नाश्ता करून बसमध्ये बसता मुकाच काय करशाल.
एक तास झोपू चल.
दहाव्या जोतिर्लिंग दहावी जोतिर्लिंग पूर्ण झाले न. चपलीनी चपलीने साथ चोरली, भीक माग्याने चोरली कोणत्या तरी. चला मारामारी झाली गाईस, मारामारी मारामारी झाली गाईस बसमध्ये. गाईस मारामारी झाली गाईस, जाता जाता गाईस रस्त्यात मारामारी. मासला मारला गाईस भावे टोलेनी, मयानी मारला मासला. कृष्ण सरला पोचपर्यंत वाटतं पूर राडा होईल गाईस. तुम्ही जुडे रहो जी चोवीस तास Harsh Patil के साथ. हे कोणी मारला रे माझ्या व्हिडिओ? हे भावे टोलेनी मारला का माझ्या व्हिडिओ? चपाचप माझी होता. गाईस पोचलेलो आहे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगला. यांचा लुक बघा.
काढायचं वरती.
आणि हा बारावा जोतिर्लिंग आहे हा का, आमचा अकरावा आहे म्हणजे, पण हा लास्ट मध्ये एक बारावा हा येतो. आता एक आपला त्र्यंबकेश्वर राहिलाय, तो करून थेट आपल्या घराच्या दिशेत. आणि या मंदिराचं एक वैशिष्ट्य सांगतो, कपडा वरचा कपडा काढूनच जावा लागतो, पॅन्ट वरतीच जावा लागतो. चला तुम्हाला दाखवतो तसा पुढे पुढे गेल्यावर कसा काय आहे. हे बघा कसा आहे आता सध्या इथला माहोल. बाकी तर सिनेमॅटिक मध्ये बघायला भेटेल तुम्हाला मंदिर वगैरे. चला गाईज, मोबाईल अलाउड नाही लाईनीला आल्यावर. आता इथून पटकन दर्शन करतो आणि मंदिर दाखवतो तुम्हाला, कारण की मोबाईल अलाउड नाही. मी लपून आणले मोबाईल, लपून शाला केले आम्ही. चला काही स्टोरी सुपे फोटो व्हिडिओ सगळा काय झालेला आहे. गपचूप म्हणजे चालाकी चालाकी लागते, बाकी काय नाही. हा एक्झिट आहे, चालाकीन काम केलेलं आहे आम्ही. दर्शन एकदम प्रॉपर झाला आणि कपडे काढून दर्शन करायला लागतं. आणि माझी चप्पल तिथंच राहिले, तुला माती बी घ्यायची आहे. मी आलो.
गाईस जेवायला पण आहे फुकाटचा महाप्रसाद, लगेच काम करून घ्यायचा कारण की घरा पोचायचा आहे लवकर लवकर. विथ जलेबी.
लकडा लागर.
मग टेस्ट सांगता कशी टेस्ट काय सांगायची गरज नाही, कारण की प्रसाद हा प्रसादासारखाच खायला खायला पाहिजे, पक्का बी नाही आणि जास्ती बी नाही.
टेस्ट तर भारीच आहे, एकच नंबर मी नाही खाले.
हा ठीक आहे गाईस, आता निघतोय मंदिराकडे त्र्यंबकेश्वरच्या, शेवटचा ज्योतिर्लिंग आहे. आणि ब्लॉग बनवायची इच्छा पण नाही आहे तरी बनवायला लागतंय, कारण की आलोय तर पूर्ण ब्लॉग पूर्ण सर्व जर्नी कंप्लीट करूनच जाऊ, आपल्या आठवणी साचूनच जाऊ. त्यामुळे बघा हे मंदिराचा रस्ता आहे, पोहोचलोय. चला मंदिराकडे जाऊन दाखवतोच तुम्हाला.
शंभो शंकर नमः शिवाय, गिरिजा शंकर नमः शिवाय. शंभो शंकर नमः शिवाय, गिरिजा शंकर नमः शिवाय. ओम
अशा प्रकारे गाईज आपले देशाचे चार धाम आणि बारा ज्योतिर्लिंगांचा प्रवास आज इथे समाप्त होतोय. आजचा दिवस पंधरावा आणि पंधराव्या दिवशीच जो बजेट टार्गेट ठेवलेला त्या टार्गेटवरतीच पार पाडला आहे. आणि स्वतःला भाग्यशाली समजतो की एक सो एका सोबतच बारा ज्योतिर्लिंग आणि देशाचे चार धाम केलेले आहेत. भारी वाटतंय आता.
काही लोक बोलत होती जे नाही होणार म्हणून.
आणि जे बोलत होते की नाही करू शकत पंधरा दिवसात, त्यांना सांगतो तेरा दिवसातच झाले असते, पण दोन स्टे वाढले आमचे, नाही तर परफेक्ट कार्यक्रम आणखीन झाला असता. तर चला गाईज पुढे आता घरी जाईपर्यंत ब्लॉग कंटिन्यू ठेवूया. सर्वजणांचे फायनली बारा ज्योतिर्लिंग आणि मंदिर परत एकदा बघून घ्या.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
त्र्यंबकेश्वरच्या मंदिराचे ट्रस्टीचे लाडू घेतल्यात, वीस रुपयाला एक पाकिट पडतो. मिनी वीस पाकिट ते घेतले आणि थोडेफार आमचे मित्र परिवाराला वाटायला पेढे वगैरे सर्व काही गोष्टी इथे घेतल्या, इथे पेढे घेतले. कारण की बारा दिव बारा ज्योतिर्लिंगपैकी आम्हाला इथेच शॉपिंग करायला एक दिवस होता, कारण की बसमध्ये पॉसिबल नव्हता तितके दिवस ठेवणं, खराब होला असता, म्हणजे चेनका चेनक झाले असते. त्याच्यामुळे आता प्रसाद झालेला आहे घेऊन, आता जेवाचा बघू आणि स्टेट कल्टेश back to the home. Guys plan मध्ये चेंजेस, इथे जेवाचा आणि मग थेट घरी जायचा, non stop back to home. चला.
काही सत्कार बघा, निवडून सरपंच की लढलो बिनविरोध बारा जोतिर्लिंग पंधरा दिवसांत नाही चार धाम बिनविरोध सरपंच. पहिल्यांदा बघा तसं आवरो सरपंच एक सात चोवीस सरपंच झाले एकत्र. सत्कार पंचवीस, सॉरी, तोपचा सत्कार झालाय काहीच. नेवाली गावचा आता होणार भावी सरपंच. जा झोप जा. हार कावा पर्यंत कवा नाही यो हार घे बाबा. दाखव दाखव काय काय भेटे दाखव गाईस, कसा काम. हा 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 आपापल्या घरी निघले सगळी गाईज. हे आपले दोन ड्रायव्हर्स काका, ज्यांनी पंधरा दिवस रात दिवस नाईट पाली डे पाली करत करत आम्हाला इथे सुखरूप पोहोचवला. अशा प्रकारे आपला जर्नी ऑफ बेगिंग, आपली पूर्ण देशाची जर्नी समाप्त होते आणि इथे जाहीर करतो की आपले सर्व देवदर्शन आता समाप्त होतात एवढ्या दिवसाचे. आता स्लो स्लो आपण करूयात. Bye bye, Har Har Mahadev.